सायली तिथून वळून निघून गेली. आणि सर ते ते अक्षयला, जर अक्षय तुला त्रास देत असेल तर मी त्याला थांबवतो आणि समजावतो. तू काळजी नको करूस. माझा भाऊ जरा झल्ला आहे, पण तो वाईट नाहीये. उलट मी तुला एक गोष्ट खरी सांगू का देविका? अक्षय अक्षय खूप छान माणूस आहे, मला माहीत आहे. वेदिकाचा आवाज अजूनही दबलेलाच होता. मग मग तुला तो आवडतो की नाही? मस्करी का करताय सर? मी तुम्हाला सांगितलं होतं की माझी एंगेजमेंट तीन दिवसात होणार आहे. मी अक्षयचा विचारही करू शकत नाही. हो, तू मला सांगितले होते की तुझी लवकरच एंगेजमेंट होणार आहे, पण मी हे विचारले नाही. मी फक्त विचारत आहे की तुला माझा भाऊ आवडतो की नाही. वेदिका काहीच बोलत नाही. वेदिका, मला तुझे उत्तर माहीत आहे. तुलाही तो आवडतो. ऐक, मी माझ्या कुटुंबासोबत तुझ्या घरी एंगेजमेंटच्या आधी येऊ शकतो आणि सगळं क्लिअर करू शकतो. नाही नाही सर, त्याची काही गरज नाही, मी मॅनेज करेन. वेदिकाच्या आवाजात अस्वस्थता होती. तू एवढी का घाबरली आहेस वेदिका? मी म्हणालो मी बोलतो. आणि त्यांना का प्रॉब्लेम असेल? अक्षय एका बिझनेसमॅनचा मुलगा आहे. आमची प्रॉपर्टी आणि कुटुंब चांगले आहे. मला खात्री आहे तुझे कुटुंबीय तयार होईल. सर, तुम्ही अजून माझ्या कुटुंबाला ओळखत नाही, असं म्हणत वेदिकाने फोन ठेवला. आदित्यला खूप विचित्र वाटलं. तिने फोन ठेवला होता. नीताने खोलीत जेवण आणून ठेवले होते. ते थंड झाले होते. आदित्यने घड्याळाकडे पाहिले. बारा वाजले होते. सायली, सायली अजून खोलीत का नाही आली? आदित्यने दार उघडून बाहेर डोकावले. सर्व काही निर्जन होते. उद्या लग्न होतं, त्यामुळे आज गाणी लवकर संपवली होती आणि सगळे आपापल्या रूमवर गेले. ही मुलगी कुठे गेली? आदित्य हळूहळू चुलीजवळ गेला. चूल विझली होती, पण राख अजूनही गरमच होती. हम्म, इथेही कोणी नाही. आदित्यने नीताच्या खोलीजवळ जाऊन दार वाजवले. तिची आई डोळे चोळत बाहेर आली. काय हवंय जावई? अहो काकू, मी ते सायलीला शोधत होतो. माफ करा, तुम्हाला माझ्यामुळे त्रास झाला. अरे काही हरकत नाही. बानो खोलीत नाही का? नाही, मी खूप वेळापासून शोधतोय. बघा गच्चीवर गेली असेल. ओ हो, हे मी विसरलो होतो की ती गच्चीवर असेल. सॉरी काकू, जा आता झोपा. आदित्य धावतच टेरेसवर पोहोचला. आजूबाजूला पाहिले. सायली भिंतीच्या एका कोपऱ्यात डोकं गुडघ्यात घालून बसली होती. तिला पाहून आदित्यची अस्वस्थता थोडी कमी झाली. ए, तू इथे काय करतेस? खाली चल. सायली तशीच बसून राहिली. काय झालं? तू तुझं जेवणही केलं नाहीस. ताट खाली ठेवलंय, चल आणि जेवून घे. सायली काहीच बोलली नाही. आदित्यने तिच्या जवळ जाऊन तिचा चेहरा दोन्ही हातांनी धरून तिला वर केले. संपूर्ण चेहरा अश्रूंनी माखलेला होता. जणू कोणीतरी तिच्या डोक्यावर पाणी ओतले आहे. आदित्य वेडा झाला. ए, हे काय?
हात हाल करून घेतले आहेस. तू का रडत आहेस? सांगत का नाहीस? तुम्हाला ती आवडते ना? सायली रडत बोलली. कोण? जिचा फोन आला होता. हो, मला ती आवडते. मग तुम्ही तिच्याशी लग्न करायचे, माझ्याशी लग्न का केलंस? म्हणजे काय? काय म्हणायचे तुला? म्हणजे मला माहीत आहे की मी फारशी सुशिक्षित नाही, त्याशिवाय मी गावंढळ आहे. तुमच्या मित्रांना भेटवण्यासाठी मी नक्कीच योग्य नाही. देवाने मला बुद्धी आणि अक्कल दिली नाही. मग तुम्ही त्या मुलीशी लग्न का केले नाही? मला तर लग्न करायचेच होते. जिथे वडील सांगतील तिथे मान झुकून जायचेच होते. मुलींना मनाई करायची परवानगी नसतेच. असती तरी मी नकार दिला नसता. तुमच्यासारख्या मुलाला कोण नकार देईल? देवाने माझं नशीब खूप छान लिहिलं असं मला वाटत होतं. पण तुम्ही तुम्ही तर नाकारू शकला असता ना? तुम्ही परदेशातून शिकून परत आले होते. तुम्ही शहरात राहता, तुम्ही स्वतः कमवता. तुम्ही तुमच्या वडिलांना सांगू शकला असता ना तुम्हाला हे लग्न करायचे नाही. बोला, तुम्ही मला का बळजबरीने खुंट्याला बांधले? मला खूप आधी विचारायचे होते, पण मी घाबरत होते. पण आज मला जाणून घ्यायचे आहे. सांगा, का लग्न केले माझ्याशी? ती आदित्यचे खांदे हलवत होती आणि आदित्यला तो दिवस दगडासारखा आठवत होता, जेव्हा त्याच्या वडिलांनी स्पष्ट सांगितले होते की तुला बिझनेसचा हिस्सा राहायचे असेल तर तुला या मुलीशी लग्न करावे लागेल. पाहिजे तर याला देखील एक बिझनेस डील समज. ही माझी तुझ्याशी डील समज. आदित्य सायलीला काय सांगेल? त्यांचे लग्न ही एक डील होती ज्यावर आदित्यचे करिअर अवलंबून होते. आपल्या स्वार्थासाठी आणि लालसापोटी त्याने एका निष्पाप मुलीच्या जीवनात विष कालवले होते. होय आदित्य, तुला हवे असते तर तू या लग्नाला नकार देऊ शकला असतास. तू इतका पात्र होतास की स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करू शकला असतास. तू ते का नाही केलंस? तुझ्या वडिलांच्या चांगल्या व्यवसायात सहभागी होण्याचा तुझा लोभ होता, म्हणूनच तू लग्नाला हो म्हणालास आणि त्या गोष्टीची शिक्षा पण तू त्याच मुलीला दिली जिला या सगळ्यांबद्दल काहीच माहिती नव्हती. तुझ्या लोभाची शिक्षा तू त्या मुलीला तुझ्या द्वेषाच्या आगीत प्रत्येक पावलावर जाळून दिली. तुझ्यापेक्षा स्वार्थी या जगात कोणी नसेल आदित्य, पण या पृथ्वीवर जन्माला आलेली सर्वात स्वार्थी व्यक्ती आहे. आदित्यला स्वतःचा इतका तिरस्कार झाला होता की त्याला आता स्वतःचा जीव घ्यावासा वाटला. त्याने स्वतःला कशी शिक्षा करावी जेणेकरून सायलीला दिलासा मिळेल? सायलीने त्याला एकदा सांगितले असते तर तो तिच्यासाठी आनंदाने मेला असता. पण पुन्हा एकदा सायलीच्या रडण्याने त्याची सहनशक्ती कमी होऊ लागली. तू रडणं थांबव आणि खाली चल, मी तुला सगळं सांगेन. तू रडशील तर मी काहीतरी करेन. मी तुला सांगतोय. मी रडले तर तुम्हाला काय फरक पडतो? तुम्ही मला खूप वेळा रडवलं आहे, पण त्या मुलीच्या रडण्याने तुम्हाला त्रास होतो. तुम्हाला तिचे अश्रू बघायचे नाहीत, कारण ती सुंदर, शिकलेली आणि अस्खलित इंग्रजी बोलते.
ती शहरी मुलींसारखी जीन्स आणि टॉप घालते, म्हणूनच ना तुम्हाला अशीच मुलगी हवी होती, बरोबर ना? आदित्यला समजले होते. सायलीने फोनवरचे काही अपूर्ण संभाषण ऐकले होते आणि त्याचा गैरसमज करून घेतला होता. बोला, ती तुमच्या ऑफिसमध्येच काम करते. ती अगदी तुमच्यासारखीच आहे ना? खूप सुंदर, खूप हुशार. बोला, का बोलत नाही? आदित्य वेदनेने ग्रासला आणि धावत खाली आला. त्याच्या खोलीतील सेव्हिंग किटमधून ब्लेड काढून त्याने तळहातावर एक मोठा रानो बाणो खोलवर लिहिला होता. त्यामुळे रक्त गळत होते. आदित्य वेदनेने विव्हळत होता, पण त्याला स्वतःचे प्रायश्चित्त करण्यासाठी काहीही करायचे होते. तो धावतच पुन्हा गच्चीवर आला. एक सायली, माझ्या फोनवरच्या संभाषणाचा छोटासा भाग ऐकून तुला वाटलं की माझं त्या मुलीशी काही नातं आहे. हो, नातं आहे, पण नाव अजून नाहीये. सायली डोळ्यात पाणी आणून त्याच्याकडे रागाने पाहू लागली. आदित्य तिचा हात पकडणार इतक्यात तिने त्याला धक्का दिला. संपूर्ण ऐक, या नात्याला नाव मिळालं तर ती मुलगी वेदिका तुझी छोटी जाऊ बनेल. सायली त्याच्याकडे चकित होऊन पाहू लागली. तिला या उत्तराची अजिबात अपेक्षा नव्हती. काय, खरंच अक्षय? काय तो? हो, ती आणि अक्षय एकमेकांना पसंत करतात. वेदिकाच्या घरच्यांनी तिची इच्छा न जाणून घेता तुझ्यासारखंच तिचं लग्न ठरवून दिलंय आणि तुझ्यासारखीच तीही तिची इच्छा न सांगता शांतपणे लग्न करणार आहे. तिची आई लहानपणीच वारली. तिचे वडील फक्त वेदिकाच्या भावाचा निर्णय स्वीकारतात. तिचा भाऊ हे लग्न करतोय. तिला इच्छा असूनही नकार देता येत नाही. या गोंधळामुळे ती रडत होती आणि मी तिला समजावत होतो, बस. आकाशात ढगर्जना करत होते, जणू ते सायलीला नाराज केल्याबद्दल आदित्यला शिव्या देत होते. विजा चमकत होत्या. सायली भीतीने थरथर कापते. आदित्य तिच्या जवळ जातो आणि त्याचा तळहात तिच्या समोर ठेवतो. हे बघ, माझ्या आयुष्यात सायलीशिवाय कोणीच नाही जिचं नाव माझ्या तळहातावर लिहिलेलं आहे. मी फक्त आणि फक्त या मुलीवर प्रेम करतोय वेड्यासारखं. मी इथे फक्त या मुलीसाठी आलो आहे. ही मुलगी थोडीशी वेडी आहे, पण मी तिच्या वेडेपणाच्या प्रेमात पडलो आहे. मी तिच्याशिवाय जगू शकत नाही. ती जशी आहे तशीच मला हवी आहे. मला तिला अजिबात बदलवायचे नाही. माझं आयुष्य तिच्यातच स्थिरावायला लागलंय. ती माझ्यामुळे रडते तेव्हा मला माझा जीव द्यावा असा वाटतो. मी खरं सांगतोय, मी माझ्या प्रेमाची कबुली देत आहे आणि मी हे सर्व जगासमोर सांगू शकतो. सायली, मला तुझी लाज वाटत नाही. मला तुझ्या प्रेमाचा अभिमान आहे. माझे नशीब खरेच चांगले आहे की देवाने मला तुझ्या स्वाधीन केले आहे, जेणेकरून तू माझ्या प्रत्येक वाईट गोष्टीला चांगल्यामध्ये बदलू शकशील. सायली, मी तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो.
सायली वेड्यासारखी त्याच्या गळ्यात पडते आणि रडते. आदित्यनेही कधीच न सोडण्यासाठी तिला आपल्या मिठीत घेतले होते. आभाळात पावसाला सुरुवात झाली होती. त्यांच्या दुतर्फा प्रेमाची ओली सुरुवात झाली होती. दोघेही पावसात भिजत होते. आदित्यच्या तळहातातून रक्त टपकत होते. हे तुम्ही सगळं का केलं? वेड लागलंय का? असं कुणी दुखावतं का? रातभर हातभर रक्त वाहत आहे. अभि, खाली चला, मी मलमपट्टी करून देते. मेहंदीने लिहिलेले नाव चार दिवसात नाहीसे होईल, पण हे जाणार नाही. हे नाव असेच लिहिलेले राहील माझ्या मरणापर्यंत. सायली त्याच्या तोंडावर हात ठेवून रडू लागली. सायली, मला सांग, तुझं माझ्यावर प्रेम आहे का? आदित्यने त्याचा तोंडा तिच्या त्याचा तोंडावरून तिचा हात काढला. हो, माझं तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे, फक्त आणि फक्त तुमच्यावर. आदित्यने तिचा चेहरा आपल्या दोन्ही तळहातात भरला होता आणि त्याचा चेहरा तिच्या दिशेने झुकवला होता. हातातील रक्तामुळे सायलीचे गाल लाल झाले होते. आदित्यच्या ओठांना सायलीला स्पर्श करायचा होता. सायली ही तितकीच बेचैन होती प्रेमाची ही पहिली रुहानी अनुभूती अनुभवण्यासाठी. तिने आदित्यचा शर्ट घट्ट मिठीत धरला. तिने डोळे मिटून आदित्यला परवानगी दिली होती. आदित्यचे सायलीच्या नशेत बुडालेले डोळे आता पूर्णपणे उघडू शकत नव्हते. दोघांचे ओठ थरथरत होते. पाऊस ओसरला होता, पण दोघांच्या ओल्या अंगात अजूनही आग होती. सायलीचे हात आकरच्या छातीवर आदित्यच्या छातीवर होते. त्याच्या हृदयाचे ठोके ट्रेनसारखे त्याची धडकन ती महसूस करत होती. आदित्यने आपले ओठ पुढे केले आणि सायलीच्या ओठांवर ठेवले. सायलीने तिची टाच वर केली आणि तिचे होठ घट्ट केले आणि तिचे हात त्याच्या पाठीभोवती गुंडाळले आणि दोघेही एकमेकांमध्ये हरवण्याइतपत हरवून गेले. मेहंदीची ही रात्र त्या दोघांसाठी पहिली विस्मरणीय ठरली. दोघेही रात्रभर गच्चीवर भिजत राहिले. कोणाला खाली यायचं होतं? दोघेही आपापल्या जगात खूप आनंदात होते. सायली त्याच्या हातावरील जखमेवर मलमपट्टी करून घेण्यासाठी वारंवार आग्रह करत होती, पण आदित्यला कोणत्याही जखमेची जाणीव नव्हती. रात्रभर भिजत बसल्याने सायलीला जोरात शिंका येऊ लागल्या. आछू! सायली पाचव्यांदा जोरात शिंकली. अरे देवा, या मुलीच्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती किती कमकुवत आहे. थोडा पाऊस झाला आणि तिला सर्दी झाली. तिने एक दिवस जेवले नाही तर ती बेशुद्ध पडते. ही झाडूच्या काडीसारखी आहे. तुम्ही मला झाडूची काडी म्हटले. हो, तू आहेस. तुझ्यासारख्या चार जणांना दोरीने बांधले तर संपूर्ण अंगण स्वच्छ होईल. तुम्ही खूप वाईट आहात. तुम्ही स्वतःला पाहिलं आहे कधी? जर तुम्ही दारात अडकलात तर तुम्हाला कुणीही बाहेर काढू शकणार नाही. मी हे छोटे छोटे दरवाजे देखील बाहेर काढू शकतो. ते माझ्यासाठी खेळण्यासारखे आहेत. मोठे आले हं, असे म्हणत सायली हसत हसत जिन्याच्या दिशेने धावली. आदित्यने धावत जाऊन तिला आपल्या हातात उचलले.
अंगणात कुणीच नव्हते. आदित्यने हळूच पायऱ्यांवरून अंगणात डोकावले आणि सायलीला उचलून घेऊन खोलीच्या दाराकडे धावला. सायली तोंडावर हात ठेवून हसत होती. पहाटेचे तीन वाजले होते. दोघेही ओले धावत खोलीत आले. त्या दोघांचे हास्य अजूनही खोलीत गुंजत होते. सायलीने पटकन भंडार उघडले आणि मागे ठेवलेला कापूस आणि पट्टी काढली आणि आदित्यच्या हातावर छान बांधली. आज जे केले ते पुन्हा करू नका, नाहीतर मला मेलेले पाहाल. अरे हा काय प्रकार आहे यार? आपलं आयुष्य नुकतंच सुरू झालंय आणि आतापासूनच. मी तुझ्याशी बोलणारच नाही, जा. हसत हसत सायलीने त्याच्या ओठांचे चुंबन घेतले आणि पोटात गुदगुल्या करायला सुरुवात केली. अच्छा, तुम्ही माझ्याशी बोलणार नाहीस का? बोला, तुम्ही माझ्याशी बोलणार की नाही? आदित्यला इतक्या गुदगुल्या होत होत्या की तो हसून वेडा झाला होता. हो हो, मी बोलणार यार, नक्की बोलणार. आधी गुदगुल्या थांबव. ठीक आहे, मी माझे कपडे बदलून परत येईन, तोपर्यंत तुम्ही इथेच बदला. सायली कपडे घेऊन बाथरूमच्या दिशेने जाऊ लागली. इथेच बदल ना, मी बघणार नाही, आदित्य मादक डोळ्यांनी हसत म्हणाला. सायली विचारात गढून गेली. आ हा हा, तुला माझ्या नियतवर शंका आहे का? नाही, तसं काही नाही. मग सुरू कर. तुम्ही मागे वळा. आदित्य दुष्टपणे हसला आणि उभा राहिला. सायलीने पटकन ओले कपडे काढायला सुरुवात केली. तिने सुरुवात केली होती तेव्हा आदित्य तिथूनच म्हणाला, आता माझे पाय दुखायला लागले आहेत, मी बेडवर येत आहे. आणि असे म्हणत तो खांदे वळवू लागला. बिचारा सायलीने स्वतःला तिच्या ओल्या साडीने झाकले. अरे अरे, हे चुकीचे आहे, चिटिंग करत आहे तुम्ही. भोले बाबाची शपथ, तिथेच उभे राहा. एवढ्या रात्री भोले बाबाला कशाला त्रास देते? त्याचीही झोपायची वेळ असेल. मी म्हणाले मागे फिरू नका. आणि कोरडा ब्लाऊज घेऊन लवकरात लवकर तिच्या गळ्यात घातला. मी आता वळू का? आदित्यला मस्करी सुचत होती. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? थोडा वेळ सरळ उभे राहता येत नाही? हो हो हो, माझे पाय दुखत आहेत, मी आता वळत आहे. मोठ्या कष्टाने सायलीला तिचे कपडे बदलता आले. आज नंतर मी तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. बाथरूममध्ये गेली असती तर आरामात कपडे बदलू शकले असते. तुला पटकन कपडे कसे बदलायचे ते माहीत नाही. थांब, मी तुला पटकन कपडे कसे बदलायचे ते दाखवतो. डोळे उघडून बघ. आदित्यने ट्रॉली बॅगमधून कपडे काढले. त्याने पटकन शर्ट काढला आणि कोरडा टी शर्ट त्याच्या गळ्यात घातला. मग त्याने शॉर्ट पॅन्ट काढायला सुरुवात केली. सायलीने हसत हसत नजर खाली केली. आता बघणारही नाहीस, मग मी चिटिंग केली असं म्हणू नकोस. सायलीने पलंगावरून उठून एक साडी, पेटीकोट आणि ब्लाऊज सेट घेतला आणि आदित्यसमोर ठेवला. जरा हे पण त्याच वेगाने बदलून दाखवा. आदित्यने जीभ चावली. बिचारा आता काय करणार? तुला एवढं जड कपडे घालून झोपायला कोण सांगतं? हलके कपडे घालत जा. माझ्याकडे हेच आहे आणि हेच मला आवडतात. आता तुम्ही झोपा, उद्या लग्नाची वरात येणार आहे, लवकर उठायचं आहे. सकाळी आदित्य सायलीला आपल्या मांडीत ओढतो.
आणि तिला बसवतो. आता जवळपास सकाळ झाली आहे, अजून थोडा वेळ जागी राहा ना. झोपा, उद्या रात्रभर जागे राहावे लागणार आहे. अरे वा, उद्या रात्री आपण काय करणार आहोत रात्रभर? अरे रात्री फेरे होतील ना? हम्म हम्म आता झोपा आणि मला पण झोपू द्या. आदित्य सायलीला आपल्या मांडीत ओढतो आणि तिच्या गालाचे आणि ओठांचे चुंबन घेतो. दुसऱ्या दिवशी सकाळपासून घरातील सर्वजण पळताना दिसले. तंबू आणि खुर्च्या लावण्याचे कामही सुयश पाहत होता. सायलीची आई आणि काकू मिठाईवाल्याला खाण्यापिण्याची आणि घरगुती वस्तूंची यादी देऊन सगळं समजावून सांगत होत्या आणि सायली सकाळपासून सगळ्या पाहुण्यांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात व्यस्त होती. शामराव, सावित्री आणि अक्षय सकाळी नऊच्या सुमारास गावात पोहोचतात. पंडितजी धावत येतात आणि त्यांना मिठी मारतात. शामराव आणि पंडितजींकडे पाहून असे वाटले की दोघेही खूप जुने मित्र आहेत. कोणतीही फसवणूक नाही. ते सगळ्यांना मोठ्या आदराने घरात येतात घेतात. अक्षयचे डोळे फक्त भाईला शोधत होते. शामराव आणि सावित्रीला हे आतापर्यंत माहीत नव्हते, पण आता ते कळणार होते. आदित्य होता तर जावई, पण आज तो मुलासारखा लग्नाच्या धावपळीत गुंतला होता, जणू त्याच्या सख्या बहिणीचे लग्न आहे. आदित्यने इलेक्ट्रिकल काम आणि सजावटीची जबाबदारी घेतली होती. तारेचे बरेच तुकडे घेऊन आणि इलेक्ट्रिशियनला काहीतरी समजावत तो अंगणातून बाहेर येताच शामराव आणि सावित्रीची नजर त्याच्यावर पडली आणि ते स्तब्ध झाले. शामरावने आश्चर्याने अक्षय अक्षयकडे पाहिले. अक्षयने हसणे थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण शेवटी तो हसत सुटला. शामरावला सगळं समजलं. ते उठले आणि हळूच आदित्यच्या मागे गेले आणि मागून म्हणाले, गोव्यात खूप एन्जॉय चाललाय. वडिलांचा आवाज ऐकून आदित्य चकित झाला. काल आणि आजच्या सगळ्या बोलण्यात आज त्याचे कुटुंबीय येणार होते हे तो विसरला होता. आता त्याच्याकडे बहाणा काढायला वेळही नव्हता. तो काही बोलायच्या आधीच अक्षय बोलला, ओ हो भाई, तू आला का? विमानतळावरून गावात पोचायला काही अडचण तर आली नाही? म्हणजे? शामरावने विचारले. म्हणजे भाई आज सकाळीच गोव्याहून परतला आहे. त्याने मला फोन केला तेव्हा मी त्याला सरळ गावाला यायला सांगितले आणि आपण सगळे इथेच भेटू. अक्षय बोलू लागला, पण आदित्य हसत म्हणाला, नाही बाबा, नागपूरवरून परत आल्यावर मी सरळ इथे आलो, सायलीशी बोलायचं होतं. अक्षय त्याच्याकडे बघत होता. शामराव आणि सावित्रीसुद्धा आश्चर्याने आदित्यकडे बघत होते. अवघ्या काही दिवसात त्यांचा मुलगा किती बदलला होता. तिथे उभ्या असलेल्या सायलीला आदित्यने हाक मारली, ए ऐकती का, मम्मी पप्पा आले आहेत. सायली डोक्यावर पदर घेऊन खोलीतून बाहेर आली आणि तिने पदराचा कोपरा हातात धरून अतिशय नम्रपणे सासू आणि सासऱ्यांच्या पायाला स्पर्श केला. आशीर्वादांचा वर्षाव झाला. सावित्रीने तिला उठवून मिठी मारली. तिच्या शेजारी उभ्या असलेल्या आदित्यनेही पुढे येऊन आई वडिलांच्या पायांना स्पर्श केला आणि सायलीच्या जवळ उभा राहिला.
कोणाचे काही ऐकण्याची, समजून घेण्याची गरज नव्हती. मुलगा आणि सून यांना एकत्र पाहून शामराव आणि सावित्री भावनेने भारावून गेले. शामरावचे डोळे भरून आले. पंडितजींपासून लपून बसलेला त्यांच्या मनातील चोर पळून गेला होता. ते सायली आदित्यसाठी खूप खुश होते. शामराव वळून निघून गेले की त्यांच्या मुलांना त्यांचीच नजर लागू नये. यावेळी ते त्यांच्या आनंदात अजिबात ढवळाढवळ करणार नाही. ते बाहेर पंडितजींकडे गेले आणि सावित्री आणि सायलीला सायली सावित्रीला तिच्या आईला भेटायला घेऊन गेली. आता आदित्य आणि अक्षय राहिले. अक्षयने धावत जाऊन त्याच्या गळ्यात लटकला आणि त्याच्या गालाचे चुंबन घेतले. भाई, माझा प्रेमळ भाई, म्मा, हट हट, चल मला चिटकू नकोस, खाली उतर, हे बघ कोणीतरी तुझ्याकडे बघत आहे. आदित्यने आजूबाजूला पाहिलं. नीता आणि सायलीच्या मैत्रिणी ज्या आत्तापर्यंत आदित्यच्या दिवाणी होत्या त्या आता अक्षयला बघून उसासी टाकत होत्या. धन्यवाद.